Vidhan Sabha निवडणुकीच्या तोंडावर आणखीन एक सर्वे आलेला आहे. टाइम्स नाव मॅट्रिक्सचा हा दुसरा सर्वे आहे. एक सर्वे मागच्या महिन्यात आला होता. ताज्या सर्वेमध्ये महायुतीला आघाडी देण्यात आलेली आहे. सर्वाधिक जागा भाजपाला तर दुसऱ्या क्रमांकाच्या जागा या काँग्रेसला दाखवण्यात आलेल्या आहेत. थोडक्यात मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल असा निष्कर्ष या सर्वेक्षणाने काढलाय. शिवाय या सर्वेक्षणात शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला उबाठा गटापेक्षा जास्त जागा मिळणार असा निष्कर्ष आहे. त्यावरून येत्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना फटका बसतो की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण Vidhan Sabha निवडणुका जर आत्ताच्या घडीला झाल्या तर कोणाला किती जागा मिळू शकतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. सध्या महाराष्ट्रात सगळ्यात लोकप्रिय आणि बहुचर्चित असणारी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आतापर्यंत दीड कोटींहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. महायुती सरकारने आणलेली ही योजना सुपरहिट ठरते. याचा थेट फायदा Vidhan Sabha निवडणुकीत दिसणार अशी चिन्ह आहेत. हे आम्ही नाही तर मॅट्रिज या संस्थेने टाइम्स नाव या चॅनल सोबत घेतलेला ओपिनियन पोल सांगतो आहे. महायुतीमधला सर्वात मोठा भाऊ असलेला भाजपाला राज्यात त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला एकशे सदतीस ते एकशे बावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस हा जादुई आकडा आहे. गेल्या निवडणुकीत भाजपा शिवसेना विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अशी थेट लढत झाली होती. पण गेल्या पाच वर्षात राज्यात अभूतपूर्व घडामोडी घडल्या. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस या प्रादेशिक पक्षांमध्ये उठाव झाला. त्यानंतर राज्यात पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत आहे. टाइम्स नाव आणि मॅट्रिक्सनं केलेल्या सर्वेनुसार Vidhan Sabha निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. विधानसभेत महायुतीला एकशे सदतीस ते एकशे बावन्न अशा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ओपिनियन पोलमधील अंदाजानुसार महायुती आरामात महाराष्ट्रात पुन्हा सरकार स्थापन करू शकते. या सर्वेनुसार राज्यात भाजप सव्वीस पूर्णांक दोन टक्के वोट शेअरसह त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा जिंकण्याचा अंदाज आहे. लोकसभेत काँग्रेसला राज्यात सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत. आता विधानसभेत हे चित्र बदलणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Eknath Shinde यांची शिवसेना सहा पूर्णांक आठ टक्के मतं मिळण्याची शक्यता आहे. ते बेचाळीस ते बावन्न जागा जिंकण्याची शक्यता आहे. ही संख्या उबाठाच्या संख्येपेक्षा जास्त आहे. त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी दोन पूर्णांक आठ टक्के वोट्स मिळण्याची शक्यता आहे. ते सात ते बारा जागा जिंकण्याची शक्यता आहे असं ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
महाविकास आघाडीत काँग्रेस सोळा पूर्णांक दोन टक्के मतांसह छप्पन्न ते अडुसष्ट जागा जिंकण्याची शक्यता आहे. ठाकरेंची शिवसेना चौदा पूर्णांक दोन टक्के मतांसह सव्वीस ते एकतीस जागा जिंकण्याची शक्यता आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तेरा पूर्णांक सात टक्के मतांसह पस्तीस ते पंचेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. अन्य पक्ष आणि अपक्षांना दहा पूर्णांक एक टक्के मतांसह तीन ते आठ जागा मिळू शकतात. Vidhan Sabha निवडणुकीला अवघे दोन महिने उरलेले आहेत. एकंदरीतच या ओपिनियन पोलमुळे मतदार राजाचा कौल कुणाला असू शकतो हे आपण जाणून घेतलेलं आहे. मॅट्रिझने केलेला हा सर्वे तुम्हाला पटतो का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.